हे माते, मी आता निघता हा मासे मारीला. आज रास मासा मिलू दर आणि वाटेत काय वादल बिदल तुफान बिफान जा काय असन तर माझ्या आसपास सुद्धा फिरकू नका देऊ रे माते.
असं कसं?
अभी आया नहीं है जो, अभी आया हुआ है जो, अभी आने वाला है जो, उसे तूफान कहते हैं, खुदा की शान कहते हैं। मस्त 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 मस्त.
काय काका, कुठं चाललात?
हा. ना मासं पकडायला.
तुम्ही कोली ह?
हा.
मग मला एक राऊंड मारून आण ना.
ए बाय, राऊंड मारून आणायला मी काय जत्रेतला पालनेवाला आहे काय? अला मी कोली हा, सांगितलं ना, कोली हा.
मी शिवाली ह, मी समुद्रातला राऊंड मारायला सांगते.
ए, नाही अरे मला मावरे गाव मावरे पकडायला जायचं असं ना.
हे- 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 पैसे घे ना.
अरे अरे बाला, असं न करायचं बाला.
हे, आता नाही नको म्हणू ना.
अरे बाला, असं नाही ना.
प्लीज ना कोलीजी.
तू मला काय बोलला?
कोलीजी.
ह्याच्या असला आवरा मान मला आधी कुणीच नाही दिला रे. तू म्हणा जी बोलला तर आता मी समुद्रात तुला जी सारख्या तुला राऊंड मारून आणतो बोल, असं जी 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 आणि मग युटर्न मारून परत छोटाच राऊंड.
बरं, आपण छोटाच राऊंड मारू. आपला मोठा राऊंड सहन पण नाही होणार या लोकांना. चला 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 चला.
अरे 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 बाला, काय करता? होरी पलटी होईल ना.
तुझी होडी राजकारणी आहे का पलटी व्हायला?
अरे तसा नाही हा. होरी असं बॅलन्स करावं लागतं ना.
अच्छा अच्छा अच्छा, मी बसू?
हा बस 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 बस. हा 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 वल्ला कुठे?
हा,
आ बस बस बस. हा आ
वा, किती मस्त आहे ना.
आ
तुम्ही माझ्यासाठी गाणं गा ना समुद्राचं.
हे कंटर बाय.
ते नाही का नाव मध्ये बसल्यावर आपण गातो, ओ मांजी रे तेरे बिना भी क्या जीना.
अरे कवरा कॉमेडी करते तू, दोन गाणं मिक्स केलं तू, असं नसतं. आणि गाणं बिणं काय ना पिक्चर मध्ये असतं, इकडं इकडं खरं खरच नाही असतं.
नाही नाही, तसं काही नसतं. तुम्ही बोला ना प्लीज.
अरे नाही नाही नाही, अरे नाही.
बोला ना, बोला ना, बोला बाबा, बोला बाबा, बोला बाबा, बोला बाबा, बोला.
भंडारी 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 भंडारी
ए हे नका, हे आधी बंद कर. हे बघ शार्क मासा आयला बघ.
शिव बोला.
तो शार्क मासा नाही आहे, तो शार्प मासा आहे.
मग मग
तो लई गोड मासा आहे.
हा हा
तीनशे बारा शुगर असताना पण कॉमेडी करतो हाय.
इथलं आहे ते हिशोब. हा तो गोर आहेच, पण कसा बाला, मी एकतर नावत किंवा गात, अव नाव चालवत किंवा गात.
आ? नाही नाही, तुम्ही नाव चालवा, नाव चालवा मस्त. पण काय हो कोलीजी काका, याला नाव का म्हणतात?
हा
तुम्ही याचं बारसं नाही केलं का अजून?
तू डोक्यावर पडली हा काय? अरे होरांचं कधी बारसं होतं का?
नाही
म्हणजे ह्यांना मी नाव देत, पण ते याचं एकंदरीत वाहनाचं नाव नाव हा म्हणून.
हो, तुम्ही नाव चालवता म्हणून नावाडी.
हा
हा, आणि होडी चालवतात त्याला म्हणतात होडावाडी. आणि मग जहाज चालवतात त्यांना काय म्हणत असतील? जहाज.
खलाशी खलाशी बोलतान.
हा, वा किती मस्त आहे ना.
आ काय करता बाला? अरे का, अरे काय करता? यरी आहे का तू? नीट बस.
हे मासा मासा, ए टपली देऊ, टपली देऊ.
मासाला टपली का देता? राहू दे, पाहू दे त्याला, पाहू रे, पाहू पाहू.
कोलीजी, कोलीजी, तिकडे डॉल्फिन झोपलाय.
हा का का कुठ कुठं?
कोलीजी, कोलीजी, तिकडे कोपऱ्यात डॉल्फिन झोपलाय. कोलीजी,
ए बाय, तो डॉल्फिन नाही हा, तो बाबा झोपला हा तिकडं.
एवढा लांब बाबा झोपायला का आला?
काय करेल बिचारा, तिकडे त्याला सारखं उठवत असतात ना, गुड मॉर्निंग बाबा, गुड मॉर्निंग बाबा. मग इकडे येऊन झोपतो, इकडे डिस्टर्ब करायला कोण नसतं ना.
हो चांगलंय चांगलंय, किती मस्त आहे. अय्या कोलीजी, हे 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 तर बंद घड्याळ आहे.
हा
अहो, बंद घड्याळ ठेवायचं नसतं, द्या टाकून.
अरे वसारे का केलं तू? ते बंद घालर नव्हतं, होका यंत्र होतं. आता कसं मिळणार? आता तू कसं टाकलं, कसं मिळणार?
मी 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 पाण्यात उडी मारून शोधू का ते? मला सापडेल का ते?
तू बस इकडं, बस इकडं. अरे पाणी खोल, मांजावर येईल सगळं. तुला पाण्या खोल पाण्यात पोहता येतं?
मला कमरेवेडा पाण्यात पण पोहता येत नाही.
मग कशाला तोंडवर करून बोलता रे पाण्यात पोहू उडी मारू म्हणून?
नाही, मला ते बुसका डायव्हिंग करायची होती ना एकदा.
काय करायची होती?
बुसका डायव्हिंग.
तुझ्या पोटात एक बुसका देऊ का? अरे तो बुसका डायव्हिंग ना, स्कुबा डायव्हिंग. हा हा ते असं कुठे पण नाही करतायत. असं समुद्रामध्ये असं जागा शोधावी लागते जिकडे खूप मासे असतील, शंख शिंपले असतील, पान वनस्पती असन.
वाव, एवढं सगळं असतं समुद्रात.
हा त्यात मोती पण असत.
मोतीचं काय मोठं कौतुक माझ्याकडे पण आहे.
तुझ्याकडे मोती हा?
ओरिजिनल. हा बघणार?
हा दाखव दाखव. हा तुझ्याकडे मोती हा. हा.
हे वल्ल बघितलं, असा वल्लवी ना कानाखाली ठेव मोती ठेव.
वाव कोलीजी काका, याला वल्लव म्हणतात?
हा हा
पण याला वल्लव का म्हणतात? मला माहितीये, मला माहितीये, हे पाण्यात सारखं वल्ल होतं म्हणून याला वल्लव म्हणतात. वाव. पण ऍक्च्युली ना तुम्ही याला ना एवढं हलवता ना, याला वल्लव नाही याला हल्लव म्हणायला पाहिजे. कोलीजी काका मला द्या ना वल्लव एकदा हल्लवायला द्या ना.
अरे वसारे थांब जरा, स्पीड कमी होईन.
तशी कोणाला घाई आहे, दोन आठवड्यानंतर घरी आरामच करायचंय. द्या
अरे नाही देणार तू, गप बस गप बस तू.
द्या ना मला, द्या ना वल्ल.
अरे ते दुसरा वल्ला ते घे, माझा वल्ला ना देणार. अरे क पोरगी, अरे अरे
वा ए वल्ल वल्ल, ए वल्ल वल्ल, ए वल्ल वल्ल, ए वल्ल वल्ल.
अरे काय करताय काय करता? अरे तू तिकडनं उलटा वल्लवता, मी इथनं सुलटा वल्लवता. अरे घोरी गोल गोल फिरता.
मग तुम्ही माझ्या बाजूने वलवा ना, असं वा.
काय आवाज करता रे? चल मोती हा इकडे. ए तिकडे वल्लव, माझ्यासारखं वल्लवायचं असतं तर वल्लव.
तुमच्या बाजूने वल्लवते.
हा अरे काय रे तिकडे ठेव रे. हा नीट.
ए वल्ल वल्ल, ए वल्ल वल्ल,
अरे हा कुठला गाणं हा वल्ल वल्ल?
ए वल्ल वल्ल, ए वल्ल वल्ल, ए वल्ल वल्ल,
हा नीट वल्ल. हा हा नीट. अरे काय करताय?
ए वल्ल वल्ल.
अरे अरे का केलं वसारे, का केलं तू माझं वल्ल फेकून दिलं? अरे का फेकलं माझं वल्ल?
नाही मी फेकला नाही, मी फक्त असं घेतला. मी असं मस्त वल्ल वल्ल ए वल्ल वल्ल असं करत होते, मग वल्ल वल्ल असं पडलं.
अरे अरे वसारे माझं दोन्ही वल्ल फेकून दिलं तू. अरे काय एरिया कर तू, अरे एरिया कर.
मी
अरे माझं कंपास फेकलं, वल्ल फेकलं, आता घरी जायचं कसं?
सॉरी, मी सॉरी. आपण एक काम करूया का, आपण एक फोटो काढूया आठवणीसाठी, या मस्त आठवणीसाठी.
अरे वासारे तू काय एरिया का? आवरा मना टेन्शन, तुला फोटो करायचा. गप बस, शांत बस तू इकडे, शांत बस.
ते अहो ते टायटॅनिक पोज मधलं मी रोज आणि तुम्ही जॅक.
जॅक मारली मी तुला इकडे बोलावला. गप बस तू, आता फोटो बिटो काय नाही, शांत बस, एकदम शांत बस.
ए ए कोलीजी प्लीज.
तू कॉलेजी बोलतो सगळा प्रॉब्लेम इकडे. कर कर लवकर कर
तुम्ही इकडे उभं राहा, इकडे.
इकडे कर.
मी अशी पुढे उभी राहणार, तुम्ही उभं राहा ना.
अरे का, अरे ह्याच्यावर
हा हा हा, क्या बात आहे. थोडं थोडं मागे वा, थोडं मागे. असे हात करा, असे हात करा, असं करा ना, टायटॅनिक पोज आहे.
कशाला?
असं असं हात थोडं माग, इथं इथं.
टायटानिक काय है? हसायचा का?
कोलीजी, कोलीजी,
तुम्ही मला पारला. अरे आता काय करणार? अरे मी डुंबतो, मी डुंबतो, डुंबतो.
मी आहे तुम्हाला वाचवायला, तुम्हाला डुंबू नाही देणार. कोलीजी, मला, मला सांगा ना, मी, मी काय करू? मी, मी काय करू कोलीजी?
अ, अ, तुला पोहता नाही येत?
नाही कोलीजी.
हे मग एक काम कर, तू घाबरू नका, तू तिकडं मार, मी नाही चालला, मला येतो पोहता.
अरे फायनल अजून बाकी आहे कोलीजी.